मंगेश चिवटे हे मला भेटायला मंत्रालयामध्ये आले होते. त्यांनी मला या कार्यक्रमाचं स्वरूप सांगितलं आणि स्वरूप सांगत असताना त्यांनी संस्थाचालकांचा आपण सत्कार सन्मान सोहळा ठेवलेला आहे आणि आज आता आपण या कार्यक्रमाला या असले मला तेव्हा तिथे विनवणी केली. दोन कारणांसाठी मी नाही बोलू शकलो नाही. पहिलं म्हणजे अर्थातच नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणायला हरकत नाही, कारण शिक्षकांचा सन्मान होताना आम्ही अनेक वेळेला पाहिला, अनेक वर्ष पाहिलाय, परंतु संस्था चालकांच्या अडीअडचणी तसं जास्त कोणी समजून घेत नाही आणि संस्था चालक ज्या अडचणींना मात करून आपली संस्था जिवंत ठेवत असतात, आम्ही स्वतः अनुभवतो, कारण आमच्या देखील कोकण विभागामध्ये तशा संस्था कमी आहे, परंतु माझ्या वडिलांनी सन्मान्य रामदासभाईंनी जवळपास 30-35 वर्षापूर्वी संस्थेची स्थापना केली आणि आमच्या देखील संस्था आहेत, माध्यमिक उच्च माध्यमिक संस्था आमच्या देखील आहे. म्हणून मला वाटतं आपल्या जिल्ह्यामधील संस्था चालकांच्या गाठीभेटी होतील, त्या निमित्ताने त्यांच्या समस्या त्या मी स्वतः समजून घेऊ शकतो या उद्देशाने एक आलोय. आणि दुसरा उद्देश मला तेव्हा मंगेशने सांगितलं की दादा, आपल्याला पुणे विभागाची आपली ही निवडणूक आपल्याला लढायची आहे आणि आपण त्याची तयारी करतोय. म्हटलं मग मंगेशसाठी आपण आलंच पाहिजे, हा दुसरा प्रामाणिक उद्देश ठेवून मी आज इथे आलेलो आहे. आणि मला वाटतं अशा व्यक्तीला पाठिंबा द्यायला काहीच हरकत नाही. मी मगाशीच असं म्हटलं की असं कधीच होताना मी पाहिलं नाही की जे मतदार आहेत त्या मतदारांनी पुढाकार घेऊन आपला उमेदवार एका वर्षा अगोदरच ठरवलेला आहे, असं होताना आम्ही कधी पाहिलं नाही. त्या मंगेशच्या बाबतीत पाहून मला खरोखर समाधान वाटलं. असं आम्ही कधीच पाहत नाही. ही त्याच्या कार्याची पोच पावती आहे.
आणि माझं आपल्या सर्वांना एकच विनंती असणार आहे. मला वाटतं मी आता बसता बसता जस्ट माहिती घेत होतो, कारण तसं ह्या निवडणुकीच्या बाबतीत मी कधी सक्रिय नव्हतो. आमचा तर कोकण विभागामध्ये नेहमी आम्ही सक्रिय असतो, तिथल्या सगळ्या निवडणुका आम्ही हाताळतो. परंतु पुणे विभागा म्हटल्यानंतर तसं आम्ही कधी लक्ष घातलं नव्हतं, परंतु आता मंगेशकडे नक्कीच लक्ष घालू, जेवढी मदत करते तेवढी मदत आम्ही करणारच आहोत. जवळपास 56,000 काहीतरी मतदार आहे आणि आपल्याला मला सांगायला एका एका गोष्टीचा अभिमान वाटतोय की आज Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाने असलेली आपली ही संघटना एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना, या शिक्षक सेनेची आपण सर्वांनी स्थापना केली आहे. आणि मला वाटतं ह्या आपल्या शिक्षक सेने, आपल्या ह्या संघटनेच्या माध्यमातून अंगीकृत आपली संघटना, शिवसेनेची अंगीकृत असलेली संघटना, या संघटनेच्या माध्यमातून आपण ही पहिली गणाची निवडणूक आपण लढणार असू आणि आपला हा विजयोत्सव 101% आपण इथे साजरा करणार आहोत. माझ्या मनामध्ये तीळ मात्रही शंका नाही. परंतु तयारी करत असताना गाफील देखील राहता कामा नये. शेवटी 2019ला मी माझा फक्त अनुभव सांगतो छोटासा. 2019ला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पोस्टल मतदानामध्ये मी मागे होतो. पोस्टलचं मतदान झालं, आता पोस्टलचं मतदान सगळे शासकीय कर्मचारी करतात, त्यामुळे शिक्षकांचं मतदान सर्वात जास्त. मी पोस्टल मतदानामध्ये मागे होतो, परंतु 2024ला मात्र ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला पोस्टलमध्ये एकतर्फी मतं पडली. मला जवळपास तिथे 2500चं मताधिक्य मला तिथेच मिळालं. आणि म्हणून मला वाटतं जिथे शिक्षक सोबत आहे तिकडे कोणीही व्यक्ती मागे राहू शकत नाही. म्हणून मला वाटतं आपण सर्व निर्णय घेतलेला आहे. आज जवळपास आपल्या या संघटनेशी अंगीकृत असलेली शिवसेनेशी अंगीकृत असलेली आपली ही संघटना, आपली ही शिक्षक सेना, ह्या सेनेमध्ये जवळपास 7 ते 8 हजार आपल्या सभासद नोंदणी झालेली आहे. मला वाटतं आपली ही कार्याची आणि मला वाटतं 2 ते 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये, 2 वर्षाच्या कालावधीमध्ये 56,000 पैकी 8,000 सदस्य एका संघटनेसोबत जोडले जात असतील तर आपल्या कार्याची ही पोच पावती आहे. आपण ज्या दिशेने आपण वाटचाल करताय ती दिशा योग्य आहे आणि म्हणून आपल्याला मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाला संबोधित करावं. शिक्षण मंत्री महोदय साहेब, फोन माईकला जोडलाय.
नमस्कार, जय Maharashtra.
जय Maharashtra साहेब.
मंगेशजी चिवटे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या आजच्या या बैठकीला उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनींना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
आपल्या आजच्या या मेळाव्याच्या माध्यमातून आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील या संदर्भामध्ये विचारमंथन होईल. येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण कसं देता येईल या संदर्भामध्ये आपण सर्वजण विचारमंथन करणार आहात. मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करू इच्छितो की आपण काळजी करू नका. आपले जे काही प्रश्न असतील माननीय मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालच्या आपल्या शासनाच्या माध्यमातून आपण ते सर्व प्रश्न सोडवून घेण्याच्यासाठी पाठपुरावा सुरू केलेला आहे. आपण बघितलं असेल की अशैक्षणिक कामं कमी करणं या संदर्भातल्या काही गोष्टी आपण मार्गी लावलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी आपले अशैक्षणिक कामं कसं कमी करता येतील त्याही दृष्टिकोनाचा विभाग आपला पाठपुरावा करतो आहे. मंगेशजी चिवटे नेहमी आपल्या समस्यांच्या संदर्भामध्ये पाठपुरावा करत असतात. आपण बघितलं असेल की पाठीमागच्या काळामध्ये आरोग्य विभागामध्ये हजारो आरोग्याच्या संदर्भातल्या अनेकांचा प्राण वाचवण्याचं पुण्याचं काम त्यांनी संपन्न केलेले आहे आणि आता शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी ते सारखे प्रयत्नशील आहेत आणि म्हणून त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या आपल्या विभागाकडनं ज्या काही अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा संकल्प करूया. आपल्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो.
Solapur जिल्हा पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब आजच्या या कार्यक्रमाला खरं तर येणार होते, मात्र मंत्रालयामध्ये काही बैठका असल्यामुळे ते येऊ शकले नाहीयेत. आता दूरध्वनीद्वारे आज आपल्याशी सर्व शिक्षक संस्थाचालकांशी आणि शिक्षकांशी ते संवाद साधणार आहेत आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देणार आहेत.
नमस्कार मंगेशजी, आपल्या आणि समोर बसलेल्या सगळ्या शिक्षक बांधवांना नमस्कार. एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय बापूसाहेब मनसूर सर यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय आदर्श संस्था व संचालक मेळावा व आदर्श संस्था चालक पुरस्कार वितरण सोहळा आज आपल्या या ठिकाणी होतोय. वास्तविक पाहता मी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होतो. आदरणीय मंगेशजींनी या संदर्भात मला वारंवार विनंती केली होती येण्यासंदर्भात. तसं मंगेशजी आपला आणि शिक्षक बांधवांची क्षमा मागेन की मला या ठिकाणी येता आलं नाही, परंतु आपल्या सगळ्या शिक्षक बांधवांच्या सगळ्या समस्यामध्ये मंगेशजी खूप ताकदीने काम करतात आणि अंशुलजी ताकदीने काम करतात. सगळ्या प्रक्रियेमध्ये मी आपल्या सगळ्यांच्या सोबत आम्ही सगळेजण आहोत.
खास करून योगेशजी कदम साहेब आपले सहकारी मित्र त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सगळे मिळून आपल्या सगळ्यांच्या पाठीशी ताकदीनं उभे आहोत. मी खास करून बापूसाहेब अडसूळ सर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा राहतीलच राहतील, त्यांच्यासोबत मनीष अण्णा काळजे हे जिल्हा प्रमुख आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांचंही खूप चांगलं काम आहे. त्यांच्याही पाठीशी आम्ही सगळेजण ताकदीनं उभे राहू. खास करून मंगेशजी चिवटेंचं काम या राज्यानं आदर्श असं काम राज्यामध्ये करतात. अख्खं राज्य त्यांना आरोग्य दूत म्हणून त्यांच्याकडे बघत असतं. वैद्यकीय कक्षात ते खूप चांगलं काम करतात. मंगेशजी, आपल्या कामाला तर मनापासून आमच्या शुभेच्छा आहेतच. आणि आपण जे शिक्षकांच्या मध्ये काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे तो खूप चांगला असा निर्णय आपला आहे. आणि शिक्षकाच्या प्रश्नासंदर्भात आपण ज्या संवेदनशीलतेनं काम करता त्याचा कायम आम्हाला आदर आहे. मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिक्षक बांधवांना मनापासून एवढंच सांगेन की आम्ही सगळेजण, खास करून एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि योगेशजी असतील, आम्ही सगळेजण आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. शिक्षकांच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीमध्ये आम्ही कायम तुमच्या पाठीशी राहू अशा पद्धतीची शब्द मी आपल्या सगळ्यांना देतो. आणि मंगेशजी, पुन्हा एकदा आपल्या या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
Yes sir.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ॲक्टिवा 110 आणि ॲक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.